हृदयातून रामराम मंडळी, सर्वांना आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो. आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज का काय एवढं कमी पीठ मळलंय?
कमी नाही मिळणार तर काय करणार मग? एवढं चपात्या कोण खाणार आहे? सगळं ते कालचं नानांनी आणलं दुसरंच काहीतरी खायला, झालं सगळं आधीच केलेलं उरलं मग.
आमच्याकडं असं आहे बघा, नानांनी जर समजा बाहेरून काही खायला आणलं ना की झालं, आधीचा सगळा स्वयंपाक तसाच पडतो. मग तो स्वयंपाक बघून मग आता ठरवावं लागतं की किती करायचं, काय करायचं, नाहीतर मग ते एवढं पडतं, ते कोणाला द्यायचं. सारखं सारखं ते कामगार लोक वगैरे असतात ना, ती कामाला येणारे वगैरे, त्यांना पण त्यांना पण किती द्यायचं असं वाटतं, किती द्यायचं मग त्यांना. लगेच मी देते, पण शिळं ठेवत नाही. ताजं ताजंच असेल तर मग बघून लगेच देऊन टाकायचं असतं. काय करणार, खूप उरतं मग, कंटाळा करतात मग बाकीचे सगळं खायला. हे असं आहे आमच्या घरात. आमचे नाना बाहेर जर गेले ना, बापरे काय काय घेऊन येतील खायला, काही पत्ता नसतो. फोन करून विचारण्याची सुद्धा सोय नसते. त्यांना काय आणायचं ते बरोबर आणतात.
बिर्याणी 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 पाहिजे, बिर्याणी सगळ्यांना.
त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त पण ते काय काय घेऊन येतात, वेगळं घेऊन येतात. त्यांच्या आवडीची एक वेगळी खूप फेवरेट बिर्याणी आहे, ती घेऊन येतातच. पण आणखी पण किती प्रकार असतात, काय सांगू आता तुम्हाला मी. बेकरीचे प्रॉडक्ट आम्ही जास्त खात नाही, पण ब्राऊन ब्रेड आवडतो त्यांना. त्या ब्रेडचा मग सँडविच बनवायचा आणि मग ते पॅटीस बनवायचे. डाळीचं पीठ मस्त असं कालवून घ्यायचं, त्याच्यात हळद मीठ टाकून घट्ट असं थोडंसं घट्ट थोडं पातळ असं बनवून घ्यायचं आणि बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची. त्या दोन ब्रेडमध्ये ती बटाट्याची भाजी भरायची आणि त्या डाळीच्या पिठामध्ये ते मस्त खमंग खरपूस तळून घ्यायचं. असं ते आमचं ब्रेड पॅटीस चालू असतात. मुलांसाठी कधी चॉकलेट घेऊन येतात, दही दूध काय पाहिजे ते माणूस येऊन देऊन जातो, पण तरी पण आमचे नाना बाहेर गेले की घेऊन येणारच. लोणी घेऊन येणार, दूध घेऊन येणार. अहो काय सांगू तुम्हाला, तो सूरज चव्हाण, त्याचा व्हिडिओ पाहिला मी. अगो बाई, ती लोक त्याला काय म्हणतात म्हणे, कोणाकोणाला दात दिसलेत आणि कोणाकोणाला त्याचा चेहरा दिसलाय ते सांगा. बिचाऱ्याला असं बोलायचं का हो?
हां, आफ्रिकन माणूस कोण आलाय, आफ्रिकन डान्सर आलेला आहे, असं काय काय विचित्र बोलतात कमेंटमध्ये. काय लोकांच्या तोंडाला बाबा कसं आपण लगाम लावायचा, मला तर काही समजतच नाही. त्याचे व्हिडिओ टाकलेत आणि ते आळंदीचे कोणतरी ती शाळा आहे, त्या शाळेच्या तिथं त्यांनी तो डान्स केलाय, झापक झुपक झापक झुपक. त्या डान्सवर इतकं त्याला हसलेत लोक कमेंटमध्ये. का हसावं? देवाने जे त्याला रूप दिले ना त्या रूपावर तो व्यवस्थित त्याचं तो काम करतोय, त्याला काही वाटत नाही त्याच्या रूपाचं त्याला. पण लोकांना किती प्रश्न पडतो ना, आफ्रिकन माणूस आलाय म्हणे, आफ्रिकन माणूस. आफ्रिकन डान्स शिकवण्यापेक्षा अरे जरा थोडेसे काहीतरी देवाचे तरी श्लोक, मनाचे श्लोक वगैरे असं काहीतरी शिकवायचं होतं मुलांना. हे काय डान्स म्हणे झापक झुपक. बिचारा तो काम करतोय आणि त्याला लोक असं म्हणतात. बाबा काय बोलायचं लोकांना, सांगा सांगा म्हणे. कोणाकोणाला फक्त दात दातच दिसलेत, कोणाकोणाला त्याचं शरीर दिसलंय, कोणाकोणाला त्याचे केस दिसलेत. ग बाई बाई बाई, किती प्रश्न त्या कमेंटमध्ये सुद्धा. मला नाही बाबा एवढं असलं एवढं विचित्र का?
असं का बोलतात लोक माहिती? तो झालाय फेमस, फेमस झालाय, लोकांना पचत नाही येत.
हा, आणि तो चांगला फेमस झाल्यावर पचत नाही आणि
एवढा साधा सुद्धा माणूस का फेमस झाला?
आणि भरपूर पैसा कमवतोय तो. आता ते धनंजय पवार फेमस, तो काय म्हणतोय, मी दिले फर्निचर, माझं फर्निचर आहे. आणि कमेंटमध्ये काय टाकलंय, अजितदादा पवारांनी फर्निचर दिलंय. आता नेमकं कोणी दिलंय फर्निचर देवालाच माहिती. त्या सूरज चव्हाणला फर्निचर दिले, सोफा मी दिलाय, फर्निचर मी दिलंय, असं काय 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 त्याच्यावर सुद्धा भरपूर कमेंट येतात. मला ते कमेंट म्हणजे असे आपण व्हिडिओ बघायला जातो तेव्हा दिसतातच ते लोक असे विचित्र बोलत असतात. बाबा का बोलायचं, कुणी दिलं, त्याने दिलं काय, ह्याने दिलं काय, पण त्याला दिलं त्याच्या प्रेमापोटी लग्नात आहेर म्हणून, तर काय हरकत आहे. तेही नावं ठेवतात. काय बोलू बाई, खरंच खरंच मला ना, मी बघते, मी व्हिडिओ बघते, मला बघायला आवडतात, पण ती अशी काहीतरी कमेंट करतात ना, त्याच्यात मी एकदम फार गोंधळून जाते मग. अरे बापरे, काय काय मुलं म माणसं बोलतात म्हणून. खरंच नाही असं बोलायला पाहिजे. त्याच्या दिसण्यावरून सुद्धा ना एवढं नाही चर्चा करायला पाहिजे, बिलकुल एवढं बोलायला नाही पाहिजे. म्हणे त्याचा पैसा बघून त्याला एवढी सुंदर बायको मिळाली. त्याच्या मामाने काय तर ती पैसा बघून त्याची मुलगी दिली म्हणे. काय काय बोलतात बघा बरं. काय काय मिळतं असं बोलून काय माहिती. त्यांना मन त्यांची पटली जुळली म्हणून त्यांनी दिली मुलगी. नाही नाही नाही, पैसा बघूनच मुलगी दिली म्हणे. सन काय ती सूरजची बायको मामाचीच मुलगी आहे.
फेमस झाल्यावर चर्चा करणारच नाही का? कोणाच्या तोंडाला आपण लगाम लावू शकत नाही, हात लावू शकत नाही, कसं करणार ना? जाऊ दे, जे बोलायचं ते बोलू द्या, कोणाला काय बोलायचं ते बोलू द्या. आपण पाहायचं आहे का पाहायचं, नाही पाहायचं तर नाही पाहायचं, आपलं काम आपण करायचं. काय कोणाला आपण नाही सांगू शकत, काय सांगणार आणि कोण आपलं ऐकणार आहे? असं बोलू नका आणि तसं बोलू नका, असं बोलून काय उपयोग आहे? ज्याची त्याची इच्छा. तुम्हाला काय वाटतं पण माझी ही बडबड, मी काय पाहिलंय त्याच्या संदर्भात मी बोलत असते, असं बोलावं का कोणाला? मला तरी वाटतं नाही बोलावं. कोणाला नावे ठेवू नये, कोणाची निंदा करू नये. कोणाला टाइमपास करायचा आहे म्हणून ते पाहायचं असेल तर पाहावं, त्याच्यावर काय चर्चा करायची नाही एवढी विचित्र चर्चा, नुसतंच नावं ठेवायचं. नाही आवडत बाबा मला असं नावं ठेवायला. तुम्हाला आवडतं का तुम्ही सांगा. कसं आहे, असं नावं ठेवूच नाही बस. हां, प्रशंसा करा, काहीतरी छान केलंय असं बोला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.